महायुतीच्या उमेदवाराची उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासूनच प्रचंड चैतन्य या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांमध्ये आलेलं आहे आणि ज्या पद्धतीने तामळवाडीला स्वागत झालं, फॉर्म भरत असतानाची रॅली आणि प्रत्येक गावात जो प्रतिसाद मिळतोय त्यावरनं स्पष्ट आहे की मतदारांनी नेमकं काय करायचं ते ठरवलं आहे आणि मोदी साहेबांच्या जोडीला उस्मानाबाद धाराशिवचा खासदार असणार हे स्पष्ट आहे. आमचे मुद्दे आहेत ते विकासाचे आहेत. आपल्याला तीन मुद्द्यांवरती भर द्यायचा आहे. एक म्हणजे शाश्वत पाणी, जे कृष्णा खोऱ्याचं पाणी आहे, किंवा आपल्याला सांगली कोल्हापूरकडचं पुराचं पाणी शंभर किलोमीटरचा बोगदा करून आणायचं आहे, आणि आपलं वॉटर ग्रीड या माध्यमातून आपल्या परिसराला शाश्वत पाणी मिळावं हा आपला पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे इथे मोठ्या प्रमाणात उद्योग आपण technical textile park M I D सीच्या माध्यमातून करतोय. सव्वाशे कोटीचं टेंडर आता फायनल होत आलं आहे आणि त्याच्या बरोबरीने तामळवाडीला साडेतीनशे एकरची एम I D C, इतर दोन तीन एम I D C करतोय. या एम I D सीमध्ये केंद्रातनं उद्योग आणणं आणि मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करणं याच्यावरती आपला भर राहील, हा दुसरा मुद्दा. आणि तिसरं म्हणजे पर्यटन, धार्मिक पर्यटन आणि इतर पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करायची आहे. आपल्या भागातलं दरडोई उत्पन्न आहे ते वाढवायचं आहे. येणारं सरकार मोदी साहेबांचंच असणार आहे. खासदार आपला असला की तातडीने आपले प्रकल्प मार्गी लागणार, निधी आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळणार आणि जे काही आपल्या आकांक्षा आहेत, आपल्या अपेक्षा आहेत त्या खऱ्यामध्ये उतरवण्यासाठी आपल्याला निश्चितपणे मोठं बळ मिळणार आहे.
आरोप आणि प्रत्यारोपाचं अ, चालू आहेत, विकासाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाही.
नाही, नाही, दुर्दैवी बाब आहे. आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा नेमकं काम काय केलंय याचे पुरावे द्यावे. लेखी सांगावं की मी एक दोन तीन चार केलंय आणि त्याचे पुरावे द्यावे, मग आपण चर्चा करू शकतो. मी काही केलं म्हणेन, पण खरंच मी केलंय का या बाबतीतला पुरावा देखील मी देणं अपेक्षित आहे. साधा विषय आहे रेल्वेचा. रेल्वेच्या बाबतीमध्ये ठाकरे सरकार असताना राज्य सरकारचा जो हिस्सा होता पन्नास टक्के, त्यातला एक रुपया पण मिळाला नाही. जबाबदारी कोणाची होती? केंद्र सरकारने मान्यता दिली होती, केंद्र सरकारने पहिला टप्प्यात पैसे दिले होते, पण राज्य सरकारने शेवटपर्यंत रुपया दिला नाही. मी तर हक्कभंग आणला होता. त्यामुळे मी पुरावे जे आहे ते देऊ शकतो. समोरच्यांनी जे काही काम केलंय त्याचे पुरावे द्यावे ना. मेडिकल कॉलेज असेल, मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन का झाल्या नाही आणि मग आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतरच का झाल्या, हे गूढ आहे. हे वास्तव पुढे यावं ना. खोटं बोलायचं, बोलबच्चनगिरी करायची, लोकांना काहीतरी असंच वेळ मारून काहीतरी बोलत राहायचं हे योग्य नाही. दिशाभूल मतदाराची करणं योग्य नाही. पुरावे समोर ठेवावे आणि बोलावं, एवढी माझी साधी माफक अपेक्षा आहे.
ओमराजेंनी अ, चर्चेसाठी तयारी दर्शवली.
नाही, माझं म्हणणं काय आहे, पुरावे आधी द्या आणि मग चर्चा करू आपण. पुरावे जर दिले नाही तर चर्चेला अर्थ नसतो. पुरावे आहेत ना आमच्याकडे, पण चर्चा कोण करतंय? ज्यांनी काम केलं सांगतोय, ज्यांनी काम केलं म्हणतोय त्यांनी काय काम केलं सांगावं ना, सांगावं त्याचे पुरावे द्यावे. तर निश्चितपणे त्या अनुषंगाने पुढचे, म्हणजे माझं मत तर अगदी सिंपल आहे.
अ, निवडणूक आहे ती देशाची आहे आणि विषय जे आहेत ते कुठले घेतले जात आहेत मतदारांनाही कळतंय काय विषय घेतले जात आहेत. पाच वर्षामध्ये काम काय केलं हे सांगितलं गेलं पाहिजे, त्याचे पुरावे दिले गेले पाहिजेत आणि मग पुढचं काय ते बोलू ना आपण. परत मी सांगतो की येणारं सरकार हे मोदी साहेबांचं असणार आहे. मोदी साहेबांच्या माध्यमातून प्रचंड गतीने अर्थकारणाला, विकासाला चालना मिळते आणि त्यापासनं आपला मतदारसंघ वंचित राहू नये, आपण देखील पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध विकास घडवावा यासाठी आपल्याला महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे, हे मतदारांच्या मतामध्ये आता रुजलेलं आहे.
Thank you.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.